नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे ती बाग म्हणजे पारोडी या गावची आहे, पारोडी बोरोडी म्हणतात. तर तालुका जिल्हा जो काय आहे तो आपण शेतकऱ्याला विचारूच, बाकीची सर्व माहिती विचारू. तर याच्याबद्दल थोडीशी तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगून देतो की हा बाग जो आहे तो आपल्याकडे मागच्या मार्च महिन्यामध्ये कन्सल्टिंगला आला होता. तर मार्च महिन्यामध्ये मागच्या वर्षी हा बाग फेल होता, थोड्या प्रमाणात माल होता, एक 100-200 कॅरेट काहीतरी निघाले होते. यांचे जवळपास सगळे 900 झाडं आहेत. तर 900 झाडामध्ये यांना एक बाग चांगला फुटला होता, तो उकता विकला होता. तर त्याच्यामध्ये काही पैसे झाले होते, 4 लाखाला की 5 लाखाला उकता विकला होता. ते शेतकरी आपल्याला माहिती देईलच. पण यांना अडचणी काय होत्या, त्या रोग कधी येतो, तो कंट्रोल कसा करायचा, त्यावर कोणतं औषध मारायचं, याबद्दल माहिती बिलकुलच नव्हती. बाकी खतं जे रेग्युलर लोकं टाकतात कांद्याला असू द्या बाकीच्या ह्याच्याला, तर त्याच प्रमाणात ते संत्र्यालाही खतं देत होते, शेणखत देत होते, सगळ्या गोष्टी. कारण झाडं जे तुम्हाला दिसते त्याचा घेर, पाल्याची संख्या ही परफेक्ट आहे, म्हणजे यांनी शेतकऱ्यांनी याच्यावर प्रॉपर लक्ष दिलेलंच आहे. पण यावर्षी मी आल्यापासून यांना काय म्हणजे फायदा झाला किंवा काय अडचणी त्यांना कमी पाहायला मिळाल्या, कुठले रोग आले नाही जे त्यांना मागच्या वर्षी बघितले होते, या सर्व गोष्टीची आपण त्यांची चर्चा करू, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना ह्या अडचणी आहे अजूनही त्या कशा सॉल्व करायच्या त्या व्हिडिओमार्फतही तुम्हाला माहिती होईल, किंवा जर नाही लक्षात आलं तर आपण तिथे आपली प्रायव्हेट कन्सल्टिंग आहेच, ते तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण शेतकऱ्याशी बोलूया, त्यांना नाव गाव सर्व विचारून आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब साधू काळे, पारोडी.
बाळासाहेब साधू काळे. बरं काळे साहेब, आता आपली मागच्या वर्षी भेट झाली एक मार्च महिन्यामध्ये बहुतेक ना?
हा, मार्चमध्ये.
मागच्या वर्षी आपला माल किती निघाला होता इथे आपल्या पूर्ण 900 झाडामध्ये?
ह्या 9 झाडामध्ये सगळा माल आपला निघाला होता 22 टन.
22 टन माल निघाला होता 900 झाडामध्ये. आणि इथे ज्या आपण ज्या बागेमध्ये आहे इथे ॲक्च्युअल किती निघाला होता?
ह्या बागेत निघाला आपला 8 टन माल.
8 टन. आणि घराजवळच्या बागेमध्येच जास्त, 12 टन 12 टन.
12 टन, 13 टन माल तिथं
तो तर आपण उक्ता विकला होता, त्याच्यामुळं तिथं किती माल निघाला त्याचं काही घेणं होतं.
उक्ता दिलता. हा मार्केटला नेलता माल आपण.
हा मार्केटला गेला होता आणि मागच्या वर्षी बाजारही चांगले होते म्हणून पैसे बनले होते. तर आता
म्हणजे 8 टनापैकी 4 टन तर काळाच माल निघाला.
हा काळा म्हणजे कोळी, लाल कोळीने इफेक्ट झालेला.
लाल कोळी. हा.
तर 4 टन हा लाल कोळीचा इफेक्टचाच माल होता, त्याच्यावर आपला वेळेत फवारणी झाली नाही किंवा लक्षात आला नाही लवकर.
हा, फवारणीच नाही झाली.
बरोबर. तर आता यावर्षी आपण ट्रीटमेंट जे सुरू केली तर आपल्याला जो बाग फुटला यावर्षी खूप चांगला फुटलेला नाही आहे.
नाही, ह्या वर्षी बी 50%च बाग फुटलेला आहे ना.
हां, 50%च. तर त्याचे काय कारण आहे?
50% त्याचं कारण म्हणजे पाऊसच आपला 6 महिने चालू झाला.
6 मेला पाऊस आला आणि ताण आपला जेवढा बसायचा तेवढा बसला नाही.
हां, ताणच नाही बसला आपण औषधा फोडलेच बाग.
हां, हे याला जे आपण काही अँटीबायोटिक देऊन म्हणजे स्प्रे <laughs> नाही नाही, बाकी मेहनत तुमची सर्वीच आहे.
हां हां, हे तुमच्या फुटला म्हणजे तुमच्यामुळेच फुटलेला आहे. नाही, फवारच येईल नाही ना, आपण फवारच झाला नव्हता आधी.
हां, फवारणीबरोबर फुटले बाग. तर आता इथे कोळीसाठी आतापर्यंत तुम्ही किती स्प्रे मारलेले आहे?
एकच घेतला का पण आता एकच झाला.
एकच झाला आहे आणि तो स्ट्रॉंग घेतलेला आहे, ओस्पिरिओ आपण घेतलेला आहे.
हां, आता हे लाल कुळीत आपल्यात नाहीच, अजिबात नाही.
बिलकुल दिसत नाही आहे, जे की आता सध्याच्या कंडिशनला मी एक महिन्यापासून जे सगळ्यांना सांगतोय तर तिथे लाल कोळीचा बऱ्यापैकी अटॅक लोकांना झालेला आहे आणि आपल्याला इथे एकही फळ काळ दिसत नाही.
हां हां,
सनबर्निंगही असं खूप विशेष नाही आहे, का क्वचित एखाद्या झाडाला सनबर्निंग आहे आणि काही झाडांना असा ओव्हरलोड माल पण लागला आहे.
नाही, कवचित एक अर्धा.
तर यावर्षी आपण किती झाडं बांबू बांधले?
ह्या वर्षी 420 झाडं बांधलीत.
420 झाडाला बांबू बांधलेत, म्हणजे बरोबर 50% झाडाला बांधले आणि 50% ज्याला बांधले नाही त्याला पण काही माल आहे.
हां, 50% बाग भरा. हा बा, त्याला बी आहे माल काही, तसं म्हणजे माल 60% धरायचा.
तर 60%च्या आसपास.
हां,
आणि यावर्षी तुम्हाला आता आपल्या कन्सल्टिंगनुसार खर्च थोडा वाढल्यासारखं वाटतो रेग्युलरपेक्षा?
नाही, खर्च वाढला ना, दुसरा नाही, फक्त तुमचा फवारणीचा खर्च वाढला, बाकी नाही वाढला.
वाढला आहे ना?
खत तर आपण नेहमी देतोच.
फवारणी खतं जे तुम्ही देत होते तेच देत, म्हणजे खर्च तेवढाच होत होता.
हां हां, फक्त फवारणीचा खर्च वाढला आहे.
फवारणी जे की मी 15-20 दिवसाला 25 दिवसाला फवारणी सांगतो, तो तुमचा खर्च तुम्हाला वाढल्यासारखा वाटतो किंवा थोडा ताण होतो.
बरोबर आहे.
शेवटी 900 झाडं तुम्हाला फवारायचे म्हणजे त्रास होणारच.
हां हां, 800-900 लिटर पाणी लागतं ना.
हां, 900 लिटर पाणी. आणि हे तुम्ही म्हणता 900, हेच जर तुम्ही विदर्भात गेले आणि 900 झाडं आहे तर इथं 2700 लिटर पाणी लागते.
हां हां,
2700.
कशामुळं मोठे झाड असते ते
थोडे झाडं मोठाले पण तिथं मारण्याची पद्धतच चुकीची.
चुकीची. हा,
खूप जास्त झाडं आंघोळ करतात, खूप जास्त वल्ल करतात आणि स्वतः शेतकरी कधी मारत नाही.
नाही नाही, ते नाही उपयोग. हां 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 हां,
90% शेतकरी हा मारून घेते दुसऱ्याकडून.
मी अजून 800 लिटरमध्येच काढतो झाड सगळं.
त्यामुळं बरोबर. मग आता इथे नुकसान काय होतं शेतकऱ्याचं, जिथं त्याचं 1500 लिटर पाण्यामध्ये व्हायला पाहिजे तिथं तो 2500 लिटर पाणी मारतो आणि स्वतःना मारल्यामुळं.
हां हां हां, बरोबर. त्या स्वतःना मारल्यामुळे होतं हे.
कारण माणूस जो मारतोय तो बॅरलप्रमाणे पैसे घेतो ना, तो ड्रामप्रमाणे पैसे घेतो, 300 रुपये ड्राम.
बरोबर.
त्याला जेवढे जास्त होईल तेवढे त्याचे पैसे बनते.
मी अजून 800 लिटरमध्येच झाडं काढतो, म्हणजे पाणी गळून देत नाही मी.
हां, तर शेतकरी बांधवांना हे जे झाडं आहे 900 झाडं आहे, 800 लिटर पाण्यामध्ये आपण इथे स्प्रे करतो. त्यासाठी गन खूप महत्त्वाची. आपण कुठली गननी फवारा करतो, गन म्हणजे स्प्रे गन, ती काय, हां बघा
गण आपली 20 वर्षाची गण आहे. बागा म्हणजे डाळिंबाच्या बागापासून माझी तीच गण आहे, एकच गण आहे अजून.
एकच गन वापरते. तर ती गन इतकी चांगली आहे की त्या गननी एकदम तुषार पडतात पानावर आणि कमी पाण्यात पूर्ण फवारणी होते. आणि जर ती झाली नसती, कमी पडलं असतं तर इथं आपल्याला कोळीचा अटॅक पाहायला मिळाला असता. म्हणजे याचा अर्थ की आपलं 900 लिटर पाणी कमी पडत नाही आहे. आणि आता याच्यामध्ये आपण सिंगल ड्रिपर ठेवलेली आहे. पाण्याचं मॅनेजमेंट आपण इथून पुढं फ्लोचं करणार आहे, थोडं काही वेळा थंडी जास्त सुटली म्हणून, नाहीतर आपण आतापर्यंत ठिबकवरच चालवलं आणि इथून पुढे सिंगल ठिबकवरच चालवणार आहे. आणि याला आपला खताचा डोस एकदा झाला की दोनदा झाला आहे? बेसल डोस दोनदा झाला आहे.
दिसलं दोन. दोन डोस झाले.
एक आपण उन्हाळ्यामध्ये टाकला होता आणि एक आपण ऑगस्टमध्ये टाकला होता.
उन्हाळ्यामध्ये टाकला होता. आता हा ऑगस्टमध्ये.
बरोबर. चला तर आता माझ्याकडून तुम्हाला जी माहिती भेटते ती कशी वाटली तुम्हाला आणि शेतकऱ्यांना मी काय सांगताय?
हे म्हणजे तुमच्यापासून आम्हाला जास्त बागेची फुटवण जास्त दिसली आणि बागात बी फळे क्वालिटीची एक नंबर आहे.
क्वालिटी दिसते, माल कमी ही पण क्वालिटी दिसते.
क्वालिटी Quality quality.
आणि माझ्या फीप्रमाणे हे जो सल्ला आहे तो सल्ल्याचं महत्त्व मोठं आहे की फी मोठी?
नाही, सल्ला मोठा आहे.
<laughs> सल्ला मोठा आहे. फी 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 आपले
फीचं काय नाही हो, फीचं काय आहे, 10 कॅरेट गळाले तर तेवढे पैसे होते.
बरोबर बरोबर.
अहो काल तुम्हाला नाही म्हणलं 15,000 पट्टी आली आंबे बाराची.
आंबेबाराचे, हां, ह्यांचे तुमचे जे आंबेबार जो राहिला होता
आणि आंबे बारा इथून मागं मी आज मार्केटलाच नाही नेला.
मार्केटलाच नाही नेला. आता ती म्हणजे ते सांगणं की मार्केटला न्या किंवा ते साईज बनली, जो काही हुकुलेला माल असतो ना, असं बघा ह्या जो दिसतंय पिवळा माल हा, हे असे यांनी शोधून शोधून जवळपास 18 कॅरेट माल मार्केटला नेला, नगर मार्केटला.
नाही नाही. हां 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 हां. खाल्ल्यातलं
तर तिथे त्यांचे 15,000 रुपये त्यांना जुळून आले. आता हे झालं, हे नगरजवळच्या लोकांसाठी झालं आहे. ही जे मागं पण बोललेलो आहे की ज्यांना सिटीजवळ आहे किंवा नगर, पुणे, मुंबई, तर यांना ते शक्य आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना शक्यतो शक्य नाही आहे की त्यांना असं 10-20 कॅरेट तोडून कुठं नेईल ते. तर त्यांनी पण त्याच्यावर काहीतरी पर्याय काढायला पाहिजे. बाकी असे जर 10 लोकांनी 10-10 कॅरेट जोडून माझ्याकडे आणले तरी आपण ते माल विक्री करू. तर इथे बघा, इथे एकदम मस्त माल लागलेला आहे, बघू शकता. झाडाची कॅनोपी एक नंबर झालेली आहे. कॅनोपीमध्ये एकदम जबरदस्त झाड आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी हे झाडं 5 ते 7 कॅरेटचे सहज फुटणार एक एक झाड. फक्त तानाचा विषय पावसावर सगळा डिपेंड करतो, तर तो आपण इथे यावर्षी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं तानाचं नियोजन करून ते करूया. चला तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही अडचणी वाटल्या असेल आणि काही नाही समजले असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि आपली प्रायव्हेट कन्सल्टन्सी लागत असली तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपला. धन्यवाद.
2 वर्ष.